नमो बुद्धाय. Migar Mata या चॅनलवर आपण बाबासाहेबांची माहिती पाहत आहोत. डॉक्टर बाबासाहेबांनी 13 ऑक्टोबर 1935 रोजी येवला येथे धर्मांतराची घोषणा केली. त्यानंतर 30 व 31 मे 1936 रोजी मुंबई इलाखा महार परिषदेत भाषण केले. ते जनताच्या 27 जून 1936च्या अंकात मुक्ती कोणपथे म्हणून प्रसिद्ध झाले. त्या अंकाचा शेवट आपण आज पाहणार आहोत. बाबासाहेब म्हणतात, मी माझा निश्चय करून टाकलेला आहे. मी धर्मांतर करणार हे निश्चित आहे. माझे धर्मांतर कोणत्याही प्रकारच्या ऐहिक लाभाकरिता नाही. अशी कोणतीही गोष्ट नाही की अस्पृश्य राहून मला ती प्राप्त करून घेता येणार नाही. माझ्या धर्मांतराच्या मुळाशी आध्यात्मिक भावनेशिवाय दुसरी कसलीही भावना नाही. हिंदू धर्म माझ्या बुद्धीला पटू शकत नाही. हिंदू धर्म माझ्या स्वाभिमानाला रुचू शकत नाही. तुम्हाला मात्र आध्यात्मिक तसेच ऐहिक लाभाकरिता देखील धर्मांतर करणे आवश्यक आहे. मी तर तुम्हाला असे स्पष्ट सांगू इच्छितो की माणूस धर्माकरता नाही, धर्म माणसाकरिता आहे. माणुसकी प्राप्त करून घ्यायची असेल, सामर्थ्य संपादन करायचे असेल, समता प्राप्त करून घ्यायची असेल, स्वातंत्र्य प्राप्त करून घ्यायचे असेल, संसार सुखाचा करायचा असेल तर धर्मांतर करा. जो धर्म तुमच्या माणुसकीला काही किंमत देत नाही त्या धर्मात तुम्ही का राहता? जो धर्म तुम्हाला देवळात जाऊ देत नाही, जो धर्म तुम्हाला पाणी मिळू देत नाही, जो धर्म तुम्हाला शिक्षण घेऊ देत नाही, जो धर्म तुमच्या नोकरीच्या आड येतो, जो धर्म तुमची पदोपदी मानहानी करतो, त्या धर्मात तुम्ही का राहता? ज्या धर्मात माणसाशी माणुसकीने वागण्याची मनाई आहे तो धर्म नसून शिरजोरीची सजावट आहे. ज्या धर्मात माणसाची माणुसकी ओळखणे अधर्म मानला जातो तो धर्म नसून रोग आहे. ज्या धर्मात अमंगल पशुचा स्पर्श झालेला चालतो पण माणसांचा स्पर्श चालत नाही तो धर्म नसून वेडगळपणा आहे. जो धर्म एका विशिष्ट वर्गाने विद्या शिकू नये, धनसंचय करू नये, शस्त्र धारण करू नये असे सांगतो तो धर्म नसून माणसाच्या जीवनाचे विडंबन आहे. जो धर्म अशिक्षितांना अशिक्षित राहा, निर्धनांना निर्धन राहा अशी शिकवण देतो तो धर्म नसून ती शिक्षा आहे. पुढे ते असेही म्हणतात, धर्मांतराच्या घोषणेची सार्थकता पटल्याशिवाय कोणीही धर्मांतर करू नये असे माझे मत आहे. तुमच्या बुद्धीला जर पटेल तरच त्याला होकार द्या. माझ्याबरोबर न येण्याचा निश्चय जरी तुम्ही केलात तरी त्याबद्दलही मला काही दुःख होणार नाही. उलट माझ्यावरची जबाबदारी गेली म्हणून मला आनंद वाटेल.
या प्रसंगी तुम्हास काय सांगावे याचा विचार करीत असताना भगवान बुद्धांनी आपल्या भिक्षू संघास परिनिर्वाणाच्या पूर्वी जो उपदेश केला व ज्याचा महापरिनिर्वाण सुत्तात उल्लेख केलेला आहे याची मला आठवण होते. एकदा भगवान बुद्ध नुकतेच दुखण्यातून उठल्यामुळे विहाराच्या छायेत पसरलेल्या आसनावर बसले असताना त्यांचा शिष्य आनंद भगवंताकडे येऊन त्यांना अभिवादन करून एके बाजूस बसला आणि म्हणाला, भगवंतास मी सुखात असताना पाहिले व आजारी असताना सुद्धा पाहिले आहे. भगवंताच्या आजाराने माझे शरीर शिशासारखे जड झाले आहे. मला दिशाभ्रम झाला आहे. मला धर्मही सुचत नाही. परंतु त्यातल्या त्यात मला एवढे समाधान वाटते की भिक्षू संघाविषयी काहीतरी सांगितल्याशिवाय भगवंतांचे परिनिर्वाण व्हायचे नाही. तेव्हा भगवान बुद्धांनी उत्तर दिले की, आनंदा, भिक्षू संघास मजपासून काय हवे आहे? आनंदा, मी आत बाहेर काही न ठेवता धर्मोपदेश केला आहे. आनंदा, तथागत भिक्षू संघाविषयी काय सांगणार? तेव्हा आनंदा, तुम्ही सूर्याप्रमाणे स्वयंप्रकाशित व्हा, पृथ्वीप्रमाणे परप्रकाशित राहू नका. स्वतःवरच विश्वास ठेवा, दुसऱ्या कोणाच्या अंकित होऊ नका. सत्याला धरून राहा, सत्याचाच आश्रय करा, दुसऱ्या कोणाला शरण जाऊ नका. पुढे बाबासाहेब म्हणतात, मी देखील बुद्धाच्या शब्दाचाच आश्रय करून तुम्हाला असा निरोप देतो की तुम्हीच आपले आधार व्हा. तुम्ही स्वतःच्या बुद्धीला शरण जा, दुसऱ्या कोणालाही कोणाचाही उपदेश ऐकू नका, दुसऱ्या कोणालाही वश होऊ नका. सत्याचा आधार घ्या, सत्यास शरण जा, दुसऱ्या कशासही जाऊ नका. हा भगवान बुद्धाचा उपदेश या प्रसंगी ध्यानात ठेवाल तर माझी खात्री आहे की तुमचा निर्णय चुकीचा होणार नाही. बाबासाहेबांच्या धर्मांतराची घोषणा हा भावनेच्या भरातील शब्द नव्हता, तर विचारपूर्वक केलेला दृढ संकल्प होता. धन्यवाद.